नमस्कार मंडळी, मी अमोलकुमार दुतंडे, गाव हाता, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. हे आपले 9 एकर तूर सोयाबीन आहे. 4 तास सोयाबीन, रुची सोयाबीन आहे व चारू तूर आहे 1 तास. 27 जूनला पेरणी झाली होती व पेरणी होताच पाऊस झाला. खूप बढिया क्षेत्र हे पेर साधली आहे. पाऊस आमच्याकडे खूप छान आहे. जवळपास 22 जूननंतर पाऊस सक्रिय झाला इकडे आणि 27 जूनच्या जवळपास एकदम बढिया मान्सून सक्रिय झालेला आहे. त्यामुळे पावसाची कुठलीही अडचण आलेली नाही. नंतर आपण बघू शकता, शेतकऱ्यांकडील सोयाबीनचं बियाणं आहे. आम्ही 6,000 रुपये क्विंटलनं हे घेतलं आहे बाजूच्या गावावरून. काही अडचण नाही. खूप बढिया प्लॉट असा हा सक्सेस झालेला आहे. एक तणनाशक फवारणी झालेली आहे 12व्या 14व्या दिवशी पेरणीच्या व एक फेर झालेला आहे, म्हणजे एक डवरणी झालेली आहे. पाणी सुरूच आहे, त्याच्यामुळं शेत ओले असतानाच आम्ही ते डवरणी करावी लागली मागच्या वेळेस. मात्र तणनाशक फवारणी झाल्यामुळं तण नियंत्रणात आहे, त्यामुळं काही काळजीचं कारण नाही. सध्या पावसाची स्थिती अशी आहे का एकामागं एक कमी दाबाचे क्षेत्र हे आपल्या पश्चिम म्हणजे मध्य प्रदेशवरून पुढे सरकत आहेत आणि त्याच्यामुळंच आपल्याकडे पावसाचा जोर जरी सध्या कमी असला तरी ढगाळ वातावरण जास्त राहून रिमझिम हलक्या मध्यम सरी पडत आहेत व ही स्थिती जवळपास 27-28 तारखेला सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र MPवर राहणार आहे. त्याच्यामुळं पावसाची परत एक वेळ हा स्पेल पावसाचा आपल्या महाराष्ट्रात, विदर्भात, खास करून उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये जास्त राहू शकते व बाकीच्या जिल्ह्यांना जे दक्षिणेकडचे जास्त दक्षिणेकडे आहेत त्यांच्याकडे थोडंसं हलक्या मध्यम सरी राहू शकतात. 1 ते 2 ऑगस्ट दरम्यान, 1 ते 2 ऑगस्ट दरम्यान आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्रात सक्रिय राहणार आहे आणि ते खालच्या भागात जर आलं तर परत चांगला पाऊस होईल. त्याच्यामुळं किमान 3 ते 4 ऑगस्टपर्यंत नक्कीच पावसात विशेष खंड नाही. शेतातील मशागतीकरता वेळ मिळणे कठीण आहे. जो आपल्याला खंड पाहिजे तो 3 ते 4 ऑगस्ट नंतरच, विदर्भात 3 नंतर व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र इकडे 4 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपासून. तोपर्यंत सूर्यदर्शन राहून पावसात खंड जाणे कठीण आहे.